तेरा जुलै सोळाशे साठच्या रात्री काय झालं होतं? तीनशे मावळ्यांनी दहा हजार गनिमांना कसं अडवलं होतं? घोडखिंडीची पावनखिंड कशी झाली? हे सगळं अनुभवायचं असेल ना तर रेंदाळच्या ओम वरद विनायक गणेश तरुण मंडळ, बिरदेव चौक, रेंदाळ यांना भेट द्यायला लागतेच. म्हणून आम्ही दोघं पण गेलो होतो आणि तुम्ही पण एकदा नक्की जाऊन या. हा अनुभव वेगळाच आहे, पूर्ण इतिहासाची जाणीव करून देणार आहे.
जय भवानी, नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
इथून जायचंय का आपण?
वैजी, इकडनं उजव्या अंगानं खालच्या खोंगडीतून एक पानलोट उत्तरेकडनं मसाईच्या पाठारावरून येणाऱ्या ओढ्याला जाऊन मिळतं. इकडं मेढ बी जरा पातळ आहे आणि पाण्याला खळखळाट असा की चावल सुद्धा काय कुजायची नाही बघा. तसंच उत्तरेकडून वड्यातून पलीकडे गेलं का मसाईचं पाठार, मग येडा माग राहतोय. मसाईच्या पठारापासून डावीकडं कुवारखिंड, मग खोतवाडी, खोतवाडीच्या पुढची एक छोटीशी खिंड वलांडली का आंबेवाडी, कळकवाडी, रिंगेवाडी, मालेवाडी, पाटेवाडी करून मसावड्यात निघायचं. मसावड्याच्या नंतर पांढर पाणी आणि मग कासारीचा वाडा वलांडला का इशालगड चार कोसावर.
रणी निघत शूर न पाहे माघारे.